बघा, एक लक्षात घ्या भावांनो, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाची वेबसाईट आहे का आता व्यवस्थित चालू आहे. आता तरी पण बरेच जण काय म्हणाले, ओ टी पीची येईन, सँक्शन लेटरच अपलोड करता येईन, त्याला अप्रुव्हलच येईन, एल वाय जनरेट होईन. तर तुम्हाला सांगतो, जर त्यामध्ये तुमच्या काही चुका होत असतील किंवा तुम्ही ज्याच्याकडं हे अर्ज भरायला दिले त्याला भरता येत नसेल, अशा सगळ्या अडचणी असू शकतात. कारण सध्या पोर्टल एकदम व्यवस्थित चालू आहे, एल वाय सुद्धा जनरेट व्हायलेत. मात्र त्यासाठी जी काही उत्पन्नाची मर्यादा आहे का तेवढी फक्त जास्त उत्पन्न लागायले, बाकी कोणत्याही प्रकारची अडचण नाही. आपण या अगोदर ज्यावेळेस अडचणी होत्या त्यावेळेस खरंच ज्या ज्या काही अडचणी होत्या ते सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र आता पोर्टल एकदम व्यवस्थित चालू आहे, कारण मी नवीन एल वाय सुद्धा जनरेट केलेत आणि जे काही सँक्शन लेटर होते ते सुद्धा अपलोड केले, त्याला तीन दिवसामध्येच अप्रूव्हल आलेला आहे. आणि तरी पण बरेच जण कमेंट करायलेत की मलाच म्हणालेत मग तुम्ही भरून द्या, तर मला हे एवढे भरणं शक्य बी नाही, कारण ते फोनवर कागदपत्र काय क्लिअर येत नसतात, कुठं ते कागदपत्रच बरोबर नसतात. बरेच जण फोटो आपला तिरपा काढतेत, इकडून वाकडाच काढतेत, कोणाचं स्पष्ट दिसतच नाही, ह्या सगळ्या अडचणी असतात. आणि असं जर असलं तर मग ते काही अपलोडही केलं तरी अप्रूव्हल येण्याची शक्यता नसते. मात्र तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुमच्या जवळच्या एखाद्या सी एस सी सेंटरवर, नाही तर तुमच्या घरी बी कॉम्प्युटर असलं ना, तुम्ही घरी भरू शकता, कोणाकडे जायची गरज नाही. आता ॲप भले ॲप आलेले आहेत लय मोठे, मोबाईलवर तुम्ही स्कॅन करा, त्याची जी केबीची मर्यादा असती ती लय मोठी एम बी जी बी ठेवू नका, जरा केबी ठेवा, कागदपत्र क्लिअर असावेत असे, आणि त्याच्यावर अपलोड करा. सोप्या पद्धतीनं होतंय, लय बेजार व्हायचं काम नाही. पण तरी इतक्या कमेंट यायल्यात, त्याच्यामुळे मी एक सांगण्याचा प्रयत्न करायलो की पोर्टल व्यवस्थित चालायले, व्याज परतावा यायलाय, उगच नाव बोट ठेवण्यात मजा नसती. त्याच्यामुळे उगच कोणीतरी रिकामच तुमचा ते भरणारा नीट नसेल किंवा त्याला भरता येत नसेल, त्याच्या अडचणी असतील, त्याचं इंटरनेट चलत नसेल, तो मोबाईलवर भानगडीच करीत असेल, तर त्या अडचणी असत्या ना, तर तुम्ही स्वतः जाऊन त्याच्याजवळ बसून करून घ्या, व्यवस्थित चालायले, कोणत्याच प्रकारची अडचण नाही. आणि आता पुन्हा याच्यापेक्षा जर अडचण येत असेल तर तुम्ही सांगा, मग आपण पाहू. पण मला तरी वाटतंय की सध्या काहीच अडचण नाही, कारण मी स्वतः ते काम करतो. उगाच काय आपण सांगायचं म्हणून सांगित नाही, चांगलं चाललं तर हा चांगलंच म्हणायचं, आणि नसन चलत ना तर नाहीच म्हणायचं. ज्या अडचणी असतात त्या मोकळ्या बोलायच्या, त्याच्यात काय आपल्याला काय कोणाचं भेव नाही काय नाही. त्याच्यामुळं तुम्ही आता व्यवस्थित चालू आहे, लवकरात लवकर भरून घ्या. महामंडळ वेळोवेळी सूचना द्यायला व्यवस्थित, त्याच्यावर आता तुम्ही पोर्टलवर बघितल्या असत्या, त्याच्यावर वेगवेगळ्या सूचना आहेत, त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण नाही. आता तुम्हाला पुन्हा काय अडचण असेल तर कमेंट करा, त्याच्यावर पुन्हा आपण बोलण्याचा प्रयत्न करू. मात्र ही तुम्हाला माहिती कशी वाटली, खरंच चालायले का नाही चालायले हे आता तुम्ही कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तेवढीच आपली अपेक्षा आहे, बाकी काहीच नाही. आणि जास्तीत जास्त भावांना हा व्हिडिओ शेअर करा, मग त्याच्याही लक्षात येईल की काय आहे खरं काय आहे. धन्यवाद.